पाठ दुसरा, माझ्या देशावर माझे प्रेम आहे. यदुनाथ थत्ते यांचा हा पाठ आहे. यांचा जन्म एकोणीसशे बावीस तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये ते मृत्यू पावलेले आहेत. प्रसिद्ध लेखक, संपादक, पत्रकार, बालसाहित्यकार, चित्रकार. बत्तीस वर्षे त्यांनी साधना या साप्ताहिकामध्ये काम केलेलं आहे. कथा, कादंबऱ्या, बालसाहित्य, चरित्रे, लेख, अनुवाद अशी सुमारे शंभरच्या आसपास त्यांची पुस्तकं देखील प्रकाशित आहे. यापैकी विनोबा भावे, आपला मान आपला अभिमान, साने गुरुजी जीवन परिचय, यशाची वाटचाल, आपला वारसा, समर्थ व्हा आणि संपन्न व्हा, रेश्मा, प्रतिज्ञा, पाठ्यपुस्तका पाठ्यपुस्तकातील ही अतिशय लोकप्रिय असे पुस्तके पाहायला मिळतात. या पाठामध्ये प्रतिज्ञा पाठ्यपुस्तकातील या पुस्तकातून घेतलेला आहे. पाठ्यपुस्तकातील प्रतिज्ञेच्या तिसऱ्या वाक्याचा आशय या पाठात उलगडून दाखवला आहे. प्रतिज्ञा म्हणजे काय? वाचा मनाने केलेला संकल्प. प्रतिज्ञेतील प्रत्येक शब्दामागे संकल्पाचे बळ असते. आपण जे म्हणतो आणि तेच आपल्याला करायचे आहे असा दृढ विश्वास या शब्दामधून व्यक्त होतो. या पाठामध्ये संवादात्मक शैलीमध्ये प्रतिज्ञेतील शब्दांचा अर्थ सहजपणे आपल्याला मनापर्यंत पोहोचवतो. आपण जी प्रतिज्ञा म्हणतोय त्या प्रतिज्ञेचा काय अर्थ असतो, त्या प्रतिज्ञेमागं, शब्दामागं, ओळीमागं काय अर्थ लपलेला आहे हे या पाठातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. मी एकदा एका शाळेमध्ये गेलो. शाळेची प्रार्थनेची वेळ होती. मुले पुस्तकातील प्रतिज्ञा म्हणता येते पाहून मी सुखावलो. मुले प्रार्थनेहून परतली. मी मुलांना विचारलं, तुमच्या देशावर तुमचे प्रेम आहे म्हणजे नेमकं काय आहे? मुलांनाही प्रश्न पडला आहे की रोज आपण प्रतिज्ञा म्हणतोय, प्रतिज्ञा म्हणल्याच्या नंतर ते सुद्धा थोडे गोंधळल्यासारखे होतात. मुले म्हणाली, अलबत आपल्या देशावर प्रेम न करणारी आम्ही इतके करंटे नाहीत. आणि मुलं रोज प्रतिज्ञा म्हणत असल्यामुळं काही मुलांना त्याचा चांगल्या प्रकारे अर्थ माहीत होता. त्यापैकी काही मुलांनी सांगितलेलं आहे, आमचं देशावर प्रेम आहे, आम्ही या भारतात राहतोय म्हणजे आमचं या देशावर प्रेम असणारच आहे. आणि जे काही आम्ही देशाबद्दल आदर करतोय, आपल्या देशावर प्रेम न करणारे आम्ही काय करंटे लोक आहोत का? नाही, आम्ही देशात राहतो म्हणजे आमचे देशावर प्रेम असणारच आहे. आणि यांना तो मुलांचा शब्द ऐकून मुले आश्चर्याने पाहतच राहिली. त्यांना असा प्रश्न कधीच कोणी केला नव्हता.
म्हणजे प्रत्येकाचं आपल्या देशावर प्रेम असतंच. कोणीही व्यक्ती असा नाही की त्याचं देशावर प्रेम नाही. म्हणजेच आता त्यांनी समजून सांगायला सुरुवात केलेली की तुमची आई तुमच्यावर माया करते, एक प्रकारचं प्रेम करते. हो करते, तर प्रेम करते म्हणजे काय करते? आमचे पालनपोषण करते, आम्हाला वाढवते, जेवायला देते, सांगितलेले काम, कपडे धुणे, शाळेचा टिफिन तयार करून देणे, अभ्यासामध्ये मदत करणे, हे काम आई करत असते. मग देशावर प्रेम करायचे तर तुम्ही काय कराल? देशाचे पालनपोषण करू, गौरव वाढवू, पण देश म्हणजे काय? देश म्हणजे जगातील सर्व लोक. देशावर प्रेम करणे एक वेळ सोपे, पण देश बांधावर करणे अवघड होय की नाही? ह्या उदाहरणासाठी त्यांना काही उदाहरण द्यावं लागतात. कारण ज्या ज्या वेळेस आपण म्हणतो माझे माझ्या देशावर प्रेम आहे आणि आपण शेजारच्या व्यक्तीला, समोरच्या व्यक्तीला, मागच्या व्यक्तीला सतत भांडत असतो, मग याला म्हणता येणार नाही की आपलं देशावर प्रेम आहे. देशावर प्रेम आहे म्हणजे देश बांधवावर प्रेम आहे. देश बांधवावर प्रेम आहे म्हणजे शेजाऱ्यावर प्रेम आहे, समोरच्या व्यक्तीवर प्रेम आहे, मागच्या व्यक्तीवर प्रेम आहे, बाजूच्या व्यक्तीवर प्रेम आहे. का त्यांना भांडलं म्हणजे आपलं प्रेम खूपच दाखवलं जातं? नाही. आपल्या देशावर आपलं प्रेम आहे हे दाखवण्यासाठी आणि हे समजण्यासाठी आपल्याला तसं अनुकरण करावं लागन, तसं वागावं लागन. जसं की आई आपल्याला रोज जेवायला देते, आपले कपडे वगैरे धुते, आपल्याला शाळेत पोहोचवते, म्हणून आपण म्हणतोय की माझं माझ्या आईवर प्रेम आहे किंवा आईवर प्रेम आहे, कारण ते तुमचे पालनपोषण करते, तुम्हाला वाढवते. मग देशाचे प्रेम करायचे तर तुम्ही काय कराल? देशाचे काही पालनपोषण करायचे का? देश म्हणजे काय? देश म्हणजे देशातील सर्व लोक. देशावर प्रेम करणे म्हणजे वेळ सोपा आहे, पण देश बांधवावर कसं अवघड आहे उदाहरणातून लक्षात येते. हो खरं आहे, भारतावर प्रेम म्हणजे भारत भूमीवर प्रेम आणि भूमिपुत्रावरही प्रेम. भारतावर प्रेम म्हणजे भारतातल्या सगळ्याच लोकांवर प्रेम आहे. आपल्याकडे काही लोक नुसते भूमीवर प्रेम करतात आणि काही लोक नुसते भूमिपुत्रावर प्रेम करतात. भूमिपुत्र म्हणजे सैनिक, भूमी म्हणजे आपली भारत माता, हा देश, भूमी, याच्यावर आपण प्रेम करतोय की परतंत्रात जाऊ नये, कोणी आपल्यावर आक्रमण करू नये. आणि सैनिकावर आपण याच्यामुळं प्रेम करतो की दिवस रात्र ते सीमेवर राहून पह पहारा देण्याचं काम करतात, म्हणून आपण भूमिपुत्रावर आणि भूमीवर जास्त प्रमाणात प्रेम करतोय. देशावर प्रेम करायचं तर भूमी आणि भूमिपुत्र दोघांवर प्रेम हवे, होय ना? बरोबर आहे. मुले सुद्धा म्हणाली. एक मुलगा म्हणाला, भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव, कुर्बान हुसेन हे फासावर गेले, ते देशावर खरेखुरे प्रेम करत होते.
लगेच एका मुलाने मध्येच उत्तर दिलंय की भगतसिंग, सुखदेव, राजगुरू आणि कुर्बान हुसेन यांनी काय केलेलं आहे की देशाला स्वतंत्र मिळण्यासाठी इंग्रज लोकांनी त्यांना फासावर चढवले, पण ते मागं हटले नाही. इन्कलाब जिंदाबाद म्हणून त्यांनी फाशीला सुद्धा समोर गेले, पण ते मागं भिवून राहिले नाही. मग त्यांनी प्रश्न विचारला, ते खरेच आहे, पण आता त्यांच्यासारखी प्रेम करायचे तर देश पुन्हा गुलाम व्हायला हवा. मग आता त्याच्यासारखं प्रेम करायचं ते एक मुलगा म्हणे, मग आपल्या देशाला परत इंग्रज लोकांचं राज्य यायला पाहिजे, मग आपल्याला त्यांच्यासारखं कुर्बान होता येईल, असा त्याने प्रयत्न मांडलाय. आपले देशावर प्रेम असते ते फक्त आपातकाळी असते की नेहमी असायला हवे? आपातकाळी नसताना ते सगळ्या प परिस्थितीमध्ये आपले देशावर प्रेम असणं तेवढंच गरजेचं असतं, तरच आपले देशावर प्रेम आहे असं म्हणता येईल. एक मुलगा म्हणाला, नेहमीच करायला हवे, आपातकालीन प्रेम करून काही चालणार नाही. मग प्रेम कसं हवंय? तर हमेशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपलं देशावर प्रेम हवायला पाहिजे. आपल्याला प्रेम दाखवायला संधी मिळाली म्हणून संकटांना आमंत्रण थोडेच द्यायचे असतात. आणि आपल्याला आपल्या देशावर प्रेम किती आहे म्हणून परकीय आक्रमण करून घेणे किंवा एखादी अडचण आणून घेणे तेव्हाच आपल्याला प्रेम दाखवता येतं, अशी काही गोष्ट आहे का? नाही. आपल्याला देशावरचं प्रेम जर का दाखवायचं असेल तर गरिबांना, होतकरू विद्यार्थ्यांना, अडचणीत असलेल्या लोकांना मदत करणे म्हणजेच आपलं बांधवावर आणि देशावर प्रेम आहे, अशी सुद्धा माणुसकीची भावना आपल्याला सांगता येईल. एकदा पंडित जवाहरलाल नेहरू निवडणुकीच्या दौऱ्यावर चालले होते. लोकांनी त्यांची गाडी अडवली आणि भारत माता की जय असा गगनभेदी घोष त्यांनी केला. पंडित नेहरू गाडीच्या खाली उतरले आणि भारत माता की जय म्हणू लागले. मग त्यांनी त्या लोकांनाही विचारलं की खाली उतरल्याच्या नंतर त्यांनीही भारत माता की जय म्हटलंय, पण त्यांनी लोकांना विचारलंय, त्यांच्यासोबत चर्चा करायला लागले. चर्चा करत असताना भारत माता म्हणजे भारतातील सर्व लोक ही गोष्ट लोकांनी लोकांना समजावली. देशावर प्रेम करायचे म्हणजे जात, धर्म, वंश, भाषा आणि वरवरचे जे काय भेदभाव आहे ते विसरून करायला पाहिजे. पंडित नेहरूचा जे काय प्रचार दौरा होता, प्रचार दौऱ्यामध्ये लोकांना दिसले भारताचे पंतप्रधान म्हटल्याच्या नंतर सगळ्या लोकांनी त्यांना गोळा झाले, त्यांच्यापाशी एकच जयघोष करायला लागले, भारत माता की जय. पंडित नेहरूने गाडी थांबवली, थांबवल्याच्या नंतर लोकांमध्ये गेले आणि विचारले, भारत माता की जय या घोषमध्ये काय लपलेलं आहे, भारत मातेवर प्रेम कसं करता येईल? एका मुलाने अडवून प्रश्न केला, पण प्रेम करायचे म्हणजे काय? मी म्हणालो, प्रेम करायचे म्हणजे दुसऱ्यांचे दुःख पाडून ओल्या डोळ्यांनी त्यांच्या मदतीसाठी धावून जायचे. दुसऱ्याचा आनंद झाला की आपणही आनंदात सामील व्हायचे. प्रेम करायचे तर अश्रू आणि हास्य याची भाषा आपल्याला आली पाहिजे.
काय सांगितलेलं आहे की आपल्याला कोणती भाषा आली पाहिजे? हास्य म्हणजे आनंद, अश्रू म्हणजे दुःख. एखाद्याला जर का दुःख झालं तर त्याच्यापाशी काय कारणाने त्याला दुःख झालं, त्याच्या दुःखामध्ये सामील होणे. आणि एखाद्याला जर का खूप सुख मिळालं असन, खूप आनंद झाला असन तर तो कशामुळे मिळाला, त्या आनंदामध्ये सुद्धा सामील होता आलं पाहिजे. म्हणजेच आपल्याला काय करता आलं पाहिजे की हास्य आणि अश्रू ह्या दोन्ही भाषा आपल्याला आलं पाहिजे. म्हणजे आपल्याला प्रेमाची भाषा चांगल्या प्रकारे समजायला लागते. हास्य आणि अश्रूंची भाषा, हास्य आणि अश्रू यांची भाषा ही जागतिक भाषा आहे. महात्मा गांधीजी काय म्हणाले होते माहीत आहे का? ते म्हणाले, प्रेम निष्क्रिय असूच शकत नाही, प्रेम हे सक्रिय आहे आणि ते सद्बुद्धीत हवाय हवे असायला पाहिजे. आणि त्यांनी काय सांगितलेलं आहे की दुसऱ्या उदाहरणामधून महात्मा गांधीजींनी सुद्धा सांगितलेलं आहे. महात्मा गांधीजी म्हणतायत की प्रेम हे कधीही निष्क्रिय नसतं, प्रेम हे कसं असतं? सक्रिय असतं. सक्रिय म्हणजे सतत कार्य करणारं, निष्क्रिय म्हणजे त्याचं कोणतंही कार्य नसतं. पण शांततेच्या काळात देशावर प्रेम करायचे म्हणजे काय? शांततेच्या काळामध्ये प्रेम करण्याचे कितीतरी मार्ग असतात. देशाच्या नवनिर्माणासाठी रचनात्मक काम करणे म्हणजे देशावर प्रेम करणे. हातात झाडू घेऊन गावची शास्त्रीय पद्धतीने साफसफाई करणे म्हणजे देखील देशावर प्रेम करणेच होय. गांधीजीचा शांततेचा मार्ग होता आणि त्यांच्या उदाहरणातून त्यांनी काय सांगितलेलं आहे की खरोखर जर देशावर प्रेम करायचं तर एखादं गाव निवडा, त्या गावामध्ये जी काय घाण झालेली आहे ती घाण स्वच्छ करा, शांततेत स्वच्छ करा, कोणालाही न बोलता कोणालाही त्रास न देताना आपण जर का ते स्वच्छ केलं तर आपलं त्या गावावर, आपलं त्या देशावर प्रेम असल्याची भावना आपल्याला व्यक्त करता येईल. कोणतेही काम करताना आपल्या मनामध्ये असा विचार असला पाहिजे की माझ्या या वागण्याचा परिणाम देशावर आणि देशवासियावर काय होईल. आपल्या पोटापलीकडे पाहायला शिल्लक शिकल्याखेरीज माझ्या देशावर माझे प्रेम आहे असे आपल्याला म्हणता येणार नाही. खरे म्हणजे कोणतीच गोष्ट लहान किंवा मोठी नसते. ज्या संदर्भात आम्ही ते काम करतो तो संदर्भ त्या गोष्टीला लहान आणि मोठा मोठे बनवत असतो. स्वार्थ स्वार्थी वृत्तीनं जर का कोणतंही काम केलं तर ते काम लयाला जाणार नाही, ते काम पूर्ण होणार नाही. मग काम मोठं असू द्या किंवा लहान असू द्या, आपण काय केलं पाहिजे? निस्वार्थी वृत्तीने काम करायला पाहिजे. निस्वार्थी वृत्ती काम करायला पाहिजे म्हणजे काय? आपण त्याच्यात फायदा मिळणार आहे का याचा विचार सर्वप्रथम करतो. आपल्याला जर का एखाद्या मित्राने सांगितलं माझ्यासोबत येतो का, तेव्हा आपण त्याला विचारतो माझा काय फायदा.
मला काही तू फायदा देत असेल तर मी तुझ्यासोबत येतो, फायदा होत नसेल तर जातो का आपण? जात नाही. पण या धड्यातून आपल्याला तेच शिकवलं की निस्वार्थ स्वार्थ साधू नका, स्वार्थाचा मार्ग निवडू नका. काम करायचं तर निस्वार्थी पद्धतीने काम करा. संत कबीरांचे नाव तुम्ही देखील ऐकलेले? हो, ऐकले आहे ना. ते शेले इनायचे काम करतात. इतर विणकरासारखेच, पण देशासाठी हे सांग सनंग विणतो आहे अशा भावनेने विणायचे, म्हणून ते अपूर्व असायचे. अपूर्व म्हणजे काय की म्हणजे याच्या अगोदर तसं कोणी केलेलं नाही, त्याला असं अपूर्व म्हटलं जातं. आपण शिकतो आणि अध्यापक शिकवतात, परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळते म्हणून आपण शिकलेले आणि मुले सज्ञान व्हावीत म्हणून शिकलेल्या यात फरक असेल की नाही? बिलकुल असतोय. ज्या शिक्षकांनी अध्यापकांनी शिकवलं जातं तर समोरच्यांच्या डोक्यामध्ये बसावं, त्यांना कळावं, त्या शब्दात जर का शिकवलं तर त्यांच्या ते पटकन सोप्या शब्दामध्ये शिकवलं तर लक्षात येण्यासारखी गोष्ट असते. हा फरक त्यामध्ये असायला पाहिजे. हॉटेलात आपण खातो आणि घरी आईने बनवलेला पदार्थ खातो, यात काही फरक आपल्याला जाणवतो का? फरक असा जाणवतो की हॉटेलमधले अन्न चविष्ट लागतात पण ते पोटासाठी हानिकारक असतात आणि आईने मायेने आणि प्रेमाने ते अन्न बनवलेले असतात, त्यामुळे ते अन्न रुचकर आणि आपल्या शरीरासाठी चांगले असतात. आईच्या प्रेमाची चव त्या पदार्थात मिसळलेली असते ना. आणि आईने जो पदार्थ तयार केलेला आहे त्या पदार्थामध्ये आईच्या प्रेमाची, आईच्या मायेची चव बसवलेली असते आणि हॉटेलमधल्या अन्नामध्ये आईची चव आपल्याला पाहायला मिळणार नाही. अमुक वजनांचा हात अमुक गतीने पाठीवर धपधप करू लागला की आपल्याला जे जाणवेल ते आणि आईने पाठीवर शाबासकी दिली त्यात अंतर आहे की नाही. लेखकाने आपल्याला आणखीन उदाहरण देऊन सांगितलेलं आहे की समजा आपण एखादा जर अभ्यास नाही केला तर शिक्षकाने आपल्या पाठीवर धपाधप धपके दिले तर आपल्याला भीती वाटायला लागती, भीती वाटून आपले शरीर थरथर काप व्हायला लागतो. परंतु जर का आपल्या आईने आपण प्रश्न जर का पाठांतर केले आणि खूप छान केले, शाबासकी दिली तर तो आनंद आणि त्या आनंदामध्ये खूप मोठा फरक पाहिला. एक प्रकारचा आईच्या पाठीवर हात फिरवल्यामुळं समाधान वाटतं. देशाच्या व देशबांधवांच्या प्रेमाने आपण जे करू त्याची गुणवत्ता निश्चितच वेगळी असेल ही जाणीव नसल्याने अनेक अडचणी आणि गैरसोयी आपण निर्माण करत असतो. एस टीच्या रेल्वेच्या कामगाराला त्याचप्रमाणे प्रवाशाला जर खरोखर आपल्या देशबांधवाबद्दल प्रेम असेल, आस्था असेल तर त्या गाड्या घाण राहतील का?
नवीन उदाहरण देऊन सांगितलेलं आहे, आपण रेल्वेमध्ये सुद्धा प्रवास करत असतो, त्याचबरोबर बसमध्ये सुद्धा प्रवास करतो. लोक तिथं बसल्याच्या नंतर आपण जर एखाद्या तंबाखू खाणाऱ्याला सांगितलं की दरवाजापाशी खिडकीपाशी थुकू नको, तर तो प्रश्न काय म्हणतो, तुझ्या बापाची बस आहे का? मग तुम्ही रोज जे म्हणताय की माझं माझ्या देशावर प्रेम आहे, ते उदाहरण इथं योग्य पद्धतीने लागू होत नाही. रेल्वेमध्ये जर का गेलो ना आपण, जर का त्यांना म्हणलं इथं सिगरेट पिऊ नको, थुंकू नको, तर ते म्हणतो तुम्ही काय विकत घेतली का? असे उदाहरण देऊन आपल्याला काय करतात, ते टाळायचा प्रयत्न करतात. परंतु या पाठातून ते शिकवलेलं आहे, आपलं आपल्या देशावर प्रेम आहे, आपल्या देश बांधवावर प्रेम आहे. मग देश बांधवासाठी ज्या सोयी केलेल्या आहे, रेल्वेची सोय असू द्या, बसची सोय असू द्या, इतर काही सोयी असू द्या, तर त्याचा आपण काय केला पाहिजे, आदर केला पाहिजे. तिथं घाण केली नाही पाहिजे, तरच आपलं देशावर आपलं प्रेम आहे असं म्हणता येईल. मग एस टीच्या आणि रेल्वेच्या कामगाराला त्याचप्रमाणे प्रवाशाला जर खरोखर आपल्या देशाबद्दलचं प्रेम असेल, आस्था असेल, तर गाड्या ते कधीही घाण करणार नाही. देशाला देशावरचे आपले प्रेम प्रत्येक बारीक सारीक गोष्टीतून दिसून आले पाहिजे. मोठे प्रश्न उभे राहतील तेव्हा ते प्रेम आपण दाखवूच. अर्थात असे प्रश्न जीवनात एखाद्या वेळी आले तर येणार, पण छोटे प्रसंग रोजच येत असतात. आपल्या देशावरील व देश बांधवावरील प्रेम संकट करण्यासाठी संकटांना निमंत्रण देण्याची काही गरज नाही. आणि देशावर संकट आल्याच्या नंतरच आपण देशाचे रक्षण करण्यासाठी बंदूक घेऊन सीमेवर जावं किंवा दुसरं काही काम करावं, देशासाठी फाशी घ्यावी, असे काही सांगितले जाते का? नाही. आपल्या रोजच्या वागण्यामधून <clears throat> आपल्या शेजारी राहणाऱ्या लोकांसोबत, आपल्या गुरुजनांसोबत, आपल्या मित्रासोबत, आपल्या सहकार्यासोबत किंवा आपल्या आडोसपडोसच्या लोकांसोबत चांगलं वागलं म्हणजेच आपण आपल्या देशावर आणि देश बांधवावर प्रेम करतो ही भावना आपल्याला दाखवण्याची संधी मिळेल. मुले शांतपणे ऐकत होती. देशावर प्रेम म्हणजे देश बांधवावर प्रेम. ज्यांना देश बांधवावर प्रेम करता येत नाही त्यांना देशावर प्रेम करण्याचा दावा फोल म्हणावा लागेल. आणि जे लोक म्हणतात माझं देशावर प्रेम आहे, पण ते आपल्या आजूबाजूच्या लोकांसोबत, आपल्या शाळे <clears throat> शाळेतील परिसरासोबत, शाळेतील विद्यार्थ्यासोबत, गुरुजनांसोबत चांगलं वागत नाही, तर माझं देशावर माझं प्रेम आहे असं म्हणणे एक प्रकारची फोल म्हणता येईल. सारे विश्व प्रेमाने कवेत घ्यावेत, कवेत घ्यावेसे वाटले तरी जवळचे त्यांनाच आलिंगन देता येते. आणि आपल्याला काय वाटतं की पूर्ण विश्वाला आलिंगन द्यावे, पण विश्व तुमच्या बसू शकतं का? तुमच्या आलिंगनामध्ये विश्व येऊ शकतं का? नाही. मग आलिंगन म्हणजे काय? गळा भेट घेणे. मग गळा भेट आपण पूर्ण विश्वाची घेऊ शकतो का? नाही. जे आनंदामध्ये लोक सामील असत त्यांचीच आपण गळा भेट घेऊ शकतो. दुःखामध्ये सुद्धा काही लोकांचं दुःख वाटून आपल्याला घेता आलं पाहिजे.
त्याचप्रमाणे यच्च यावेत मानव मात्रावर प्रेम करायचे म्हटले तरी शेवटी देश बांधावर प्रेम करणेच शक्य असतं. अगोदर आपल्या देशातील राहणाऱ्या लोकांसोबत माणुसकीने वागणे, मायेने वागणे शिकावे लागेल, तरच आपण आपल्या देशावर प्रेम करतो म्हणण्याचा अधिकार आपणास प्राप्त होईल. प्रेम कधी निष्क्रिय राहू शकत नाही. निष्क्रिय म्हणजे कोणत्याही कामी येत नाही, याला म्हणतात निष्क्रिय. प्रेमामध्ये अपार अशी संवर्धक शक्ती असते, ती ओळखून खरा धर्म या कवितेने साने गुरुजी म्हणतात, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. म्हणजे काय सांगितलेलं आहे की माणसाचा खरा धर्म कोणता आहे? सगळ्यांना एकमेकाला आपण मदत करायला हवी, आड्या अडचणीच्या प्रसंगाला धावून जायला पाहिजे. म्हणजेच खरा तो एकची धर्म, आपल्या जगाला आपण प्रेम कसे अर्पायला पाहिजे हे आपल्याला साने गुरुजीने कवितेतून दाखवलं आहे. अशा खऱ्या धर्माच्या उपास कालात खऱ्या अर्थाने असे म्हणता येईल की माझे माझ्या देशावर प्रेम आहे. खरोखर देशावर प्रेम आपले असते तर आपली गावे अशी म्हणजे रोगराईने वेढलेली दिसली नसती, आपले डोंगर उघडे बोडखे दिसले नसते. स्मशानाला म्हणजे वेगवेगळे जे काही आपण समस्या असन तर त्या समस्या निर्माण केल्या जातात. मग समस्या ह्या कशा निर्माण होतात, त्याच्यासाठी काय फक्त राष्ट्रगीतच घोषवाक्याची की भूमी सस्यश्यामला व्हावी म्हणून आपला घाम गाळायची तयारी ठेवावी. देशावर प्रेम करायचे तर देशाचे आजचे चित्र बदलण्यासाठी कंबर कसायला हवी. माझे माझ्या देशावर खरेखुरे प्रेम असेल तर तो प्रदूषणाच्या कचाट्यात गवसू नये यासार यासाठी तो खटपट करायला नको. इथली हवा, पाणी, निसर्ग बिघडून टाकल्यामुळे आपल्या देशावरील आपले प्रेम सिद्ध होईल का? आणि आपले आपल्या देशावर प्रेम आहे ही जर का भावना दाखवायची असेल तर आपला परिसर आपण घाण करायला नको. आपल्या परिसरामध्ये स्वच्छता निर्मिती करायला पाहिजे. आपण आपल्या परिसरामध्ये जी घाण असेल ती घाण आपण टाकायला नको. घरामधला जो काय कचरा असेल तर तो कचरा कुंडीत किंवा घंटागाडीतच टाकायला पाहिजे, तो रस्त्यावर कुठेही फेकू नये. जी काही परिसराला घाण करणाऱ्या सवयी, घाण करणाऱ्या व्यक्तीला आपण समजून सांगायला पाहिजे आणि घाण करणाऱ्या व्यक्तीला या गोष्टीचं महत्त्व पटवून द्यायला पाहिजे. आणि ज्यावेळेस असं आपण करू शकतो त्याच वेळेस आपल्याला चांगल्या प्रकारे म्हणता येईल की माझं माझ्या देशावर प्रेम आहे का, तर मी या सगळ्या गोष्टींना निपटण्यासाठी त्या सुजलाम आणि सुफलाम करण्यासाठी मदतसुद्धा करता येईल. म्हणजेच ही भूमी सुजलाम सुफलाम आहे असे सुद्धा आपल्याला म्हणता येईल.
असतानाच त्याची सुफलता आपल्या कर्तव्यावर अवलंबून असते. म्हणजे कर्तव्यावर अवलंबून राहणे म्हणजे आपण जर कर्तव्य चांगलं केलं तर आपलं काम देखील चांगलं होईल. कष्ट करणाऱ्याला फळ मिळत नसेल आणि फळाची इच्छा धरणाऱ्याला कष्ट करावे लागणार नसती तर त्या भूमीमध्ये सुफला म्हणता येणार नाही. म्हणजे कष्ट करण्याची तयारीच नाही आणि फुकटच आपल्यापर्यंत येऊ द्या, काम केल्याशिवाय त्याचं फळ मिळत नाही. म्हणजे आई म्हणते जेवण तयार करायचे, आई म्हणते हो जेवण तयार करायचे, म्हटल्याच्या नंतर जेवण होईल का? नाही, आईला ते तयार करावं लागेल, म्हणजे कष्ट करावं लागेल, त्याच वेळेस आपण खाऊ. आणि आपण खाल्ल्याच्या नंतर जर ते चविष्ट लागलं तर आपण काय सांगू आईला, आई आज जेवण चांगलं झालेलं आहे. म्हणजे त्या कार्याचे आणि त्या गोष्टीचे चीज झाल्यासारखे आईला सुद्धा वाटते. माझ्या देशावर माझे खरेखुरे प्रेम असेल तर वंदे मातरम गीतात जो अर्थ सांगितला आहे तो वास्तव्यात यावा यासाठी धडपडीची प्रेरणा आपल्याला मिळाली पाहिजे. आपण जे काही वंदे मातरम गीत गातोय त्या वंदे मातरम गीतामध्ये आपल्याला जी काही प्रेरणा मिळते, मग त्यामध्ये आपण जात असू द्या, धर्म असू द्या, वंश असू द्या, भाषा असू द्या, निमित्त करून आपापसामध्ये भांडलं नाही पाहिजे, सलोखा ठेवला पाहिजे, माणुसकीची भावना ठेवली पाहिजे. भारत मातेला रुचेल काय, देशावर आपले प्रेम असेल तर सर्व समाज घटकांना न्याय, स्वतंत्र, समता, आपलेपणाची हमी आपल्याला देता आली पाहिजे. आणि आपल्या देशामध्ये वेगळ्या जातीचे, वेगळ्या धर्माचे लोक राहतात, एकजुटीने राहायला पाहिजे. आपण जात, वंश, धर्म याबद्दल कधीही भांडायला नाही पाहिजे, तरच आपलं देशावर खरं प्रेम आहे असं म्हणता येईल. शेवटी देशावर प्रेम म्हणजे भूमीवर प्रेम आणि भूमिपुत्रावरही प्रेम. भूमिपुत्रावर ज्यांना प्रेम करता येत नाही त्यांचे भूमीवर प्रेम करणे हे एक प्रकारचे ढोंगच म्हणता येईल. आणि काय सांगितलं जात आहे की ज्या लोकांचं देशावर प्रेम आहे, भूमीवर प्रेम आहे, म्हणजे त्यांचं भूमिपुत्रावर, आपल्या बांधवावरही प्रेम असायला पाहिजे. आणि जे हे करू शकत नाही त्यांचे भूमीवर प्रेम करणे हे एक प्रकारची काय ढोंग असल्यासारखं आपल्याला मानावं लागेल. वंदे मातरम गीतात जे चित्र शब्दांकित झाले आहे ते वास्तव्यात यावे म्हणून धडपड करत राहणे आणि सर्व भूमिपुत्रांना न्याय, स्वातंत्र्य, समता, आपलेपणा याचे आश्वासन देणे म्हणजेच आपल्याला देशावर प्रेम आहे असं म्हणता येईल. म्हणून प्रत्येकाने आपल्या पद्धतीने धडपड करून आपल्या भूमीसाठी या पाठामधला अर्थ जो आहे तर या पाठामध्ये काय सांगितलेलं आहे, आपलं आपल्या देशावर प्रेम आहे, आपण आपल्या देशावर प्रेम करतोय, कसं प्रेम असायला पाहिजे, तर आपण जो अडचणीत आलेला व्यक्ती आहे त्या अडचणीत आलेल्या व्यक्तीला आपल्याकडून मदत मिळायला पाहिजे. एखाद्याला अभ्यासाची अडचण आली असेल त्याला आपण मदत करायला पाहिजे. म्हणजे ज्या ज्या गोष्टीची अडचण असेल तर त्याच्यासाठी आपण त्यांना मदत करणे, आपला परिसर स्वच्छ ठेवणे, दुसऱ्याला चांगल्या शब्दात बोलणे, जात पात धर्म याच्यावर भांडण न करणे, तरच आपण जे काही साने गुरुजींना वंदे मातरम हे गीत गायलेलं आहे म्हणजे आपलं आपल्या देशावर प्रेम आहे. देशावर प्रेम करण्यासाठी म्हणजे काय बंदूक घेऊन लढाई करणे म्हणजे देशावर प्रेम आहे का? नाही. मग आपलं सैनिकावर जास्त प्रेम आहे, कारण सैनिक पहारा करतात. ठीक आहे, सैनिक पहारा करतात, त्यांच्यावर प्रेम असणे सुद्धा चांगली गोष्ट आहे. पण शेजाऱ्याला भांडा असं सैनिकांना सांगितलं आहे का? आपल्या बाजूच्या लोकांना त्रास द्या असं सांगितलं आहे का? शाळेमध्ये कचरा करा, रस्त्यावर घाण टाका असं सांगितलं आहे का? मग असे काम केल्याच्या नंतर खूपच देशावर प्रेम आहे असं दाखवलं जातं का? नाही दाखवल्या जात. म्हणजे आपलं प्रेम आहे हे दाखवण्यासाठी ते आपल्या वागण्यामधून, आपल्या विचारामधून, आपले जे काही गुण आहेत त्या गुणामधून एखादं गाव जर आपण निवडलं तर त्या गावामध्ये जर का झाडू घेऊन ते गाव जर स्वच्छ केलं तर मग म्हणता येईल तुमचं तुमच्या देशावर प्रेम आहे, तुमच्या बांधवावर सुद्धा प्रेम आहे. म्हणजे साने आपण पाठीमागे पाहिलेलं भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांनी काय केलेलं आहे, देशाला पारतंत्र्यातून काढण्यासाठी फाशीवर गेले, मागं सरकले का? नाही सरकले. मग आता आपल्याला जर सांगितलं की तुमचं देशावर प्रेम म्हणून तुम्ही बी फाशी घ्या, घ्यासान का फाशी? घेणार नाही. फाशी घेण्याची गरज आहे का? काही गरज नाही. आपण पारतंत्र्यात नाहो. आपण जर का चांगलं वागलं, आपले बोलणं चांगलं असेल, एखाद्याला दुःख झालं तर आपण त्याला दुःख कशामुळं झालं, काय कारणानं झालं त्याच्यात जर का सामील झालं, एखाद्याला खूप खुशी झाली त्या खुशीमध्ये सुद्धा सामील झालं, एखाद्याला मदत केली, एखादा आजारी पडला तर त्याला काही पैसे देऊन, एखाद्याला शिक्षणासाठी काही वह्या पुस्तकं देऊन जर मदत केली तर खरेखुरे आपण भारतवासी आहोत. आपण धर्म, जात, पंथ, काळा गोरा हे भेदभाव सोडून आपण एकमेकाला मदत करायला पाहिजे. तरच आपण जी काही प्रार्थना म्हणतोय किंवा वंदे मातरमचे जे काही गीत म्हणतोय ते आपल्याला लेखकाने इथं समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे की आप आपसामधले भांडण करू नका. आपल्या देशावर प्रेम दाखवण्यासाठी वेगवेगळे उदाहरणं दिलेले आहे. ते उदाहरण कसे दिलेले त्यांनी पंडित नेहरूचं उदाहरण दिलेलं आहे, महात्मा गांधीचं उदाहरण दिलं आहे. एखादं गाव स्वच्छ करून तुम्ही हे करू शकता किंवा मग आपण राजगुरू, भगतसिंग यांचं उदाहरण देऊन सांगितलेलं आहे की त्यांच्यासारखं जर का तुम्हाला देशावर प्रेम करायचं तर काही फासावर जाण्याची गरज नाही आहे. तुम्ही तुमचं वागणं बदला. वागणं बदल्याच्या नंतर प्रार्थनेसारखा अर्थ तुम्हाला मिळायला लागेल आणि खरंच तुमचं देशावर प्रेम आहे असं आपल्याला समजायला लागेल.